सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. स्पर्धेच्या युगामध्ये नागरिकांना नवनवीन घडणाऱ्या घटना याचा थेट डिजिटल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून डिजिटल मीडियाचे राज्याध्यक्ष राजा माने यांच्या मार्गदर्शनाखाली खटाव तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाची बैठक वडूज तालुका खटाव येथे संपन्न झाली. यावेळी खटाव तालुका अध्यक्ष म्हणून डॉक्टर विनोद खाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी राजू पिसाळ, तर कार्याध्यक्षपदी विजय जगदाडे, संघटक प्राध्यापक अजय शेटे, तर सचिवपदी जे के काळे, तसेच सहसचिवपदी मिलिंद पवार, खजिनदार महेश यादव, सहखजिनदार दत्तात्रय फाळके, प्रसिद्धी प्रमुख लालासाहेब माने पाटील, संपर्क प्रमुख सचिन पवार, तर मार्गदर्शक म्हणून महेश तांबेकर, तर सदस्यपदी संदीप कुदळे, पंकज कदम व नितीन घोरपडे भालदार इत्यादींच्या नेमणुका खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाल्या. यावेळी संघटनेचे खटाव तालुका अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे म्हणाले की यापुढे समाज हा अत्यंत गतिशील, क्रियाशील, त्यामुळे धावत्या युगाबरोबर पत्रकारांनाही काळाबरोबर बदलणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे डिजिटल मीडियाच्या माध्यमातून घटना दोन मिनिटांमध्ये नागरिकापर्यंत पोहोचून एक प्रकारचे समाज प्रबोधन करण्याचे साधन म्हणजे डिजिटल मीडिया असल्याचे त्यांनी सांगितले. या माध्यमातून जनतेशी थेट संवाद साधत असतो असे ते म्हणाले. या निवडी सर्वांच्या साक्षीने वडूज तालुका खटाव येथे संपन्न झाल्या.
डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना खटाव तालुका या संघटनेची नूतन कार्यकारिणी नुकतीच स्थापन करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये खटाव तालुक्यातील सर्व समावेशक असे आपण सदस्य निवडलेले आहेत. ज्या सदस्यांचं काम मनापासून समाजाला मदत करणारं आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे, असे सर्व सदस्य या संघटनेशी जोडलेले आहेत. संघटनेच्या माध्यमातून खटाव तालुक्यातील तळागाळातील ग्रामीण लोकांचे प्रश्न असतील, शहरी भागातील लोकांच्या काही अडचणी असतील, तसेच पत्रकार संघातील सदस्यांच्या काही वैयक्तिक अडचणी असतील, या सर्व अडचणी यशस्वीरित्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत आणि सर्व सदस्य एक दिलाने एकत्र राहून काम करणार असून सर्वांच्या सोबत आपण एक नवीन असा तालुक्याला आदर्श दाखवून देणार आहोत.
आपण पाहताय सातारा जिल्ह्यातील number one news channel Jankalyan news. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा जे के काळे, तडवळे.